विचारले प्रश्न त्याला.
आणि ते नीट बोलला असेल.
बोललो ना ते. तेच लपलं.
आम्ही तांगडे तोडतो, न्याय करतो, आम्ही कसं करतो. एखाद्या महिन्याच्या जर साडीला हात लावला त्याच्या तांगडे तोडतो आम्ही डायरेक्ट डबल ना. जाऊ मी आहे सोडा, कोणाकडे जाऊ? मला काय कंप्लेंट नाही करायची कोणाची,
कोणाकडे हातकडे चावी
माझ्याजवळ माझ्याजवळ
कंप्लेंट कंप्लेंट नाही करायची मला कोणाची.
नाही ना. कंप्लेंट कोण रिकाम आहे तुला करायला?
माझे नाही कपडे काढा तुम्ही मला, मी पहा माझे जखमा कोणा किती मारेले मला जर माझं
त्या गाडीत चालतो, या गाडीत चालतो आता.
तुमच्या माग कोणती बसवायला मला मग हे सोडा ना मला, तिच्यात असं नाही नेलं मला,
अरे खरा माणूस आहे ना यार, तू असं येड्यावानी कोण करतो?
माझे हात दुखू लागले.
गुच्चा बी औरंगाबादला, मग औरंगाबादला सोडून टाकतो. तुला जेवण बिवण सगळं देतो. तुला नाईन्टी लागते, नाईन्टी
नाईन्टीत काही नाही होत ना मला, मी एका त्याकाच सावधान क्वार्टर मारून घेतो. झोपू
नाही झोप.
हे सोडल्यावर झोपते ना मला.
नाही नाही असं झोप ना, पडणार असं. हा पड का ना.
बस जमलं.
बस जमला आता. एक हात बाजूला करून घे बस, ताण नाही आता. चलो
एक नंबर झोपला, काय हरकत नाही.
चलो भाई निघालो आपण.
झाला.
आपल्या गाडीत बसतो का?
कोणाला हा
आपल्या गाडीत बसतो,
कोणत्या नाही ॲम्ब्युलन्स आणली, ॲम्ब्युलन्स मध्ये पण
हो चला, एक जण बसवा तुमचं कोण येतो सोबत.
बसता येईल ना?
हा
अरे वा, ए मरे शेठ, दमसे दमसे दमसे.
घ्या त्याचा एक माणूस बसवा गाडीत. अरे चाला ना रे भाऊ, तमाशा ना. कोण एक जण चालन, कोणी बी.
अरे चला ना, त्याच्या हातकाड्या काढून टाकायचं
अरे तिथं काही करणं नाही तुम्हाला. जेवू घालतो बाबा, फक्त संघ चाला जायच्या.
बरं का? नसेल त्याच्या हातकाड्या काढ.
मी म्हणलं ना तुम्हाला त्याच्यावर हत्यार असेल म्हणून.
येरगीर धावला टेस्टर टुस्टर सगळे चोरून नेले आहे ना.
आता होतं का?
खिशात मला तोच दाखवता.
कांदे कुंदे कापतो मी ना, भाज्या करतो, सगळं करतो,
चेक करून घे त्याला आताच.
हा मला तिथंच डाऊट आला मला.
सगळं. चार्जर पण आहे माझ्या खिशात, चार्जर पण आहे,
हे बा चाकू, तेव्हा
अरे नाही,
मोबाईलचे
हत्यार.
चेक करून चेक करून.
चार्जर बी आहे, मोबाईलचे चार्जर आहे, गायच्या बासन
मला मला तिथंच डाऊट आला त्याच्याजवळ हत्यार म्हणून मी त्याला
अरे पण त्याला धरलं तर असं होतं, आपण
बिड्या असन
मी त्याच्या त्याच्या
त्याला काय छान नो चान्स.
पण इकडच्या खिशात चार्जर आहे मोबाईलचं.
पूर्ण मुंडके हे टाकलं होतं मी रुमाल.
चावी काय याची घराची काय ती?
हा घराच्या एक गाडीची
चावी देऊन टाकायची भावाजवळ.
चार्ज कुठं भाऊ?
पैसे असेल त्याच्यात चिल्लर काढा सगळे, शंभर एक रुपये असेल ते चिल्लर.
आहे
पाचशे.
त्याच्यात एक वैष्णी माताचा फोटो आहे,
ना
हा हो.
कामाईन आपल्याला रस्त्याला खर्च.
पाच रुपयावर वैष्णी मातेचा फोटो आहे.
हा.
त्याला गेले ते काय म्हणत्या, सगळे मेले, तो हे सगळे मेले.
सदर पेशंट हा वडोद बाजार हद्दीत राहतो. तो मानसिक आजारानं त्रस्त आहे.
सांगा, आपला एक स्वतः जीव आपल्याला जगता नाही उराला की एवढा घरात गोर आहे, या घरात मात नाही.
चाकू सुद्धा त्याच्या खिशात निघालेला आहे, काही वस्तू निघालेल्या आहे. आणि गावातील लोकांनी व त्याचे बंधू यांनी सगळ्यांनी सांगितलं की तो खूप गावामध्ये दहशतीचे वातावरण त्याने निर्माण केले होते.
आता मी एक क्विंटल तुरीची डाळ आहे तिथं, तुरीच्या डाळीचे भाव विचारत होता मी, पण भावाने सांगितले नव्वद रुपये किलो घेतो, शंभर रुपये किलो घेतो.
कुऱ्हाड घेऊन फिरणे, डिप्या फोडणे असे बरेचसे प्रकार तो करतोय.
मग ती डाळ ऐकली असते ना आपण, पैसे शिल्लक आले असते.
त्याचा दोष नाहीये, त्याला मानसिक आजाराने त्रस्त झालेला आहे.
बर
त्याचे वडील पण एक्सपायर झालेले आहे. आता सध्या वडोदबाजार पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री मोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व
माझा बाप मेला म्हणून माझी या हाल चालू आहे,
बरं बर.
पोलीस टीम, आमचे
नाही तर माझ्या बापाला बिड्या मागितल्या तर बिड्या आणून देत होता माझ्या.
जीवरक साहेब असतील किंवा म्हस्के साहेब असतील, सर्व टीम एक शून्य आठचे ॲम्ब्युलन्सचे आमचे सर्व टीम असेल यांनी मदत कार्य करून याला पुढील उपचार कामी आम्ही घेऊन चाललेलो आहे.
मी सगळे ते राजकारणी घे मोदी मोदी याच्या तोंडातून एक शब्द निघणार नाही माझ्या पुढं.
चला एक फोटो घेऊन घ्या.
हो.
हा त्याच्या बाबा.